नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 34 साईजचं 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा एक खूप हायली रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आणि खूप दिवसापासून मला या व्हिडिओसाठी कमेंट्स येत होत्या मैत्रिणींनो. तर इथे बघा, त्यांनी मापे पाठवलेली होती. पूर्ण उंची आहे ब्लाऊजची 13 इंच, छाती 32 आहे, कमर 30, पुढचा गळा आहे 5.5, मागचा गळा आहे 11.5 इंचाचा आणि चौकोनी गळा आहे. त्यामुळे आपण शोल्डर आहे ते 5 इंच घेणार आहोत आणि मुंडा 5.5 इंच घेणार आहोत. ठीक आहे, तर पाठीमागच्या गळ्यावरती आपलं शोल्डर आणि मुंड्याचं माप हे अवलंबून असतं. जर जेवढा तुमचा पाठीमागचा गळा मोठा असेल तेवढं शोल्डर आणि मुंड्याचं माप हे कमी येत असतं मैत्रिणींनो. तर सर्वात अगोदर आपण बॅक पार्टचं कटिंग करून घेऊया. तर इथे ब्लाऊजची पूर्ण उंची 13 इंच आहे, तर त्याच्यात 1 इंच प्लस करून 14 इंचावरती या पद्धतीने मी पेपर कट करून घेतलेला आहे. इथे बघा, 14 इंचावरती मी पेपर कट केलेला आहे. 1 इंच मार्जिन आपण घ्यायचं आहे आणि ते रुंदीमध्ये छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच घ्यायचा आहे आपल्याला. तर सर्वात अगोदर आपण शोल्डरचं मार्किंग करूया. तर पाठीमागचा गळा 11.5 इंचाचा आहे, त्याच्यामुळे शोल्डर आपण 5 इंचावरती घ्यायचा आहे आणि मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंचावरती. तर इथे मुंड्याचं मार्किंग करून घेतलं 5.5 इंचावरती आणि मुंड्याच्या मार्किंगपासून आपल्याला या पद्धतीने टेप पकडायचा आणि छातीचं मार्किंग करायचं आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग आला 8 इंच, 32 छातीचा चौथा भाग 8 इंच आला आणि त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, असं 10 इंचावरती मी रुंदीला पेपर कट केलेला आहे. तर ही सरळ रेषा खाली आखून घ्यायची आहे आपल्याला. कमरेचं मार्किंग इथे केलं नाही तरी चालेल, आपण नंतर ब्लाऊज स्टिच करताना ऑटोमॅटिक ते ॲडजस्ट होतं मैत्रिणींनो. तर इथे बघा, आता मुंड्याच्या इथे अर्धा इंचावरती आपल्याला परत एकदा एक मार्किंग करायचं आहे, कारण की आपण शोल्डर खूप कमी घेतलेला आहे, त्याच्यामुळे पाठीच्या साईडला आपला बॅक पार्ट आहे तो खेचू शकतो, त्याच्यामुळे ही टिप्स इथे वापरायची आहे. बऱ्याच मैत्रिणी क्वेश्चन विचारतात, तुम्ही इथे एक्स्ट्राचं का वाढवून घेतलं. तर इथे बघा, त्या रेषेपासून 1 इंच आपल्याला क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे आर्महोलचा शेप देण्यासाठी. तर इथे बघा, 1 इंचावरती या पद्धतीने मी मुंड्याचा शेप आहे तो देऊन घेतला. तर इथे गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंचावरती, कारण की याला नॉड वगैरे नाही, त्याच्यामुळे नॉड वगैरे असतील तर तुम्ही 2.5 इंच, 2.25 इंच या पद्धतीने गळा रुंदी घेऊ शकता. तर इथे बघा, गळ्याची उंची आहे 11.5 इंचावरती. तर 11.5 इंचावरती मी गळ्याचं मार्किंग करून घेतलं पाठीच्या. आणि ते खालच्या साईडला रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार डीप घेऊ शकता, 3 इंच, 3.5 इंचापर्यंत. तर मी ते 3 इंच घेतलेली आहे.
तर याचा बॉक्स आपण आखून घेऊया. तर पाठीचा चौकोनी गळा आहे बघू शकता आणि विदाऊट not आहे. तर या पद्धतीने मी गळा आहे तो आखून घेतला आणि पुढे मी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत स्टेप बाय स्टेप, तर तुम्ही व्हिडिओ स्किप करायचा नाही, अगदी शेवटपर्यंत बघायचं आहे, म्हणजे तुमच्या सर्व डिटेलमध्ये लक्षात येणार आहे याचं परफेक्ट 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं असतं. तर इथे बघा शोल्डरच्या मधोमध मी एक मार्किंग करून घेतलं टक्स पॉईंट देण्यासाठी आणि इथे खालच्या साईडला एक मार्किंग करून घेतलं आणि ते गळ्याच्या अनुसार हा टक्स द्यायचा असतो उंचीला.
गळा जर मोठा असेल तर आपल्याला हा टक्स आहे तो 3-3.5 इंचापर्यंत द्यायचा, जास्त गळ्याच्या वरती पण घ्यायचा नाही. आणि गळा जर छोटा असेल तर टक्स आहे तो आपला 5-5.5 6 इंचापर्यंत येऊ शकतो अंदाजे. तर इथे बघा कोपऱ्यातून शिलाई मार्जिनच्या इथे मी अर्धा इंचावरती एक मार्किंग केलं आणि इथून टक्स पासून अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे आपल्याला. आणि काय होतं, आपलं पाठीचं फिटिंग आहे ते एकदम प्रॉपर बसतं टक्स दिल्यानंतर. तर ही एक टिप्स लक्षात ठेवा. आणि ते वरच्या साईडला आता डीप गळा आहे त्याच्यामुळे आपला गळा शोल्डर आहे ते उतरू नये म्हणून या साईडला आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे गळ्याच्या बाजूने अर्धा इंचावरती. तर या दोन्ही टिप्स लक्षात ठेवायच्या आहे जेणेकरून आपलं शोल्डर आहे ते बिलकुल उतरणार नाही. गळ्याच्या साईडला जर तुम्ही शोल्डर उतार दिला तर शोल्डर उतरत नाहीत मैत्रिणींनो या पद्धतीने. आता हे नंतर आपण कट करून घेऊया शोल्डर उतार आणि खालच्या साईडला जे आपण क्रॉसमध्ये लाईन आखलेली आहे, कारण की हा बॅक पार्ट ठेवून आपण फ्रंट पार्टचं कटिंग करणार आहोत म्हणून ते नंतर कट करून घेऊया आपण. तर इथे बघा हा पेपर घेतलेला आहे मी आणि आता हा जसा आहे तसा ॲज it is आपल्याला आखून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर काय करायचं आहे, हुकलूक पट्टीमध्ये आपलं जेवढं जातं तेवढं 1.25 इंचाची रेषा अगोदर आखून घ्यायची फ्रंट पार्टसाठी आणि मग त्याच्या पुढे आपल्याला हा बॅक पार्ट ठेवून जसा आहे तसा अगोदर आखून घ्यायचा आहे. आणि फ्रंट पार्टमध्ये काय बदल करायचे ते मी पुढे तुम्हाला दाखवते. इथे बघा अगोदर आपण जसा आहे तसा आखून घेऊया अगोदर. इथे आर्म होलच्या इथे आपल्याला अर्धा इंच ते 0.75 इंचापर्यंत तुम्ही वाढवू शकता. जर तुम्ही शिलाई मार्जिन जास्त दाबत असाल तर तुम्ही 0.75 इंच घ्यायचं आहे किंवा मग अर्धा इंच मुंड्याच्या तिथे वाढवलं तरी काहीच हरकत नाहीये. आणि ते उंचीमध्ये फक्त 1 इंच आपल्याला हा फ्रंट पार्ट वाढवून घ्यायचा आहे, कारण की योगपट्टीमध्ये आपलं शिलाई मार्जिन आपल्याला घ्यावं लागतं म्हणून 1 इंच वाढवलेला आहे आपण फ्रंट पार्ट. म्हणजे टोटल उंची आपली फ्रंट पार्टची 15 इंच झालेली आहे. ठीक आहे, एवढाच काय तो बदल फक्त आपल्याला फ्रंट पार्टमध्ये करायचा आहे. तर आता जेवढा आपण मार्जिन वाढवलेला आहे ती त्याची रेषा आहे ती मी आखून घेते उंचीची इथे बघा, आणि साईडने आपण 0.75 इंच वाढवलेला आहे. तर आता हा बॅक पार्ट मी साईडला ठेवून देते, म्हणजे आपल्याला मार्किंग करायला सोपं जाईल. एवढे बदल केलेले आहेत मैत्रिणींनो फ्रंट पार्टमध्ये. तर आता हे आपण अगोदर कट करून घेऊया आणि नंतर मग फ्रंट पार्टचं स्टेप बाय स्टेप मार्किंग कसं करायचं, टक्सचं वगैरे गळ्याचं ते बघूया.
ते मी व्यवस्थित कटिंग करून घेतला फ्रंट पार्ट. तर इथे बघा आर्म होलमध्ये आपल्याला मुंडा आणि आर्महोल परत चेक करायचा आहे, जेवढा बॅक पार्टला टाकलेला होता 5 इंच आणि 5.5 इंच. या पद्धतीने मी बॉक्स आखून घेते. 5.5 इंच आपण मुंडा घेतलेला होता आणि आता पाठीमागच्या मुंड्यापासून अर्धा इंचावरती आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी मार्किंग करायचं आणि या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही 4tucks ब्लाऊजचं कटिंग आहे ते करू शकता मैत्रिणींनो. साईज कोणतीही असू द्या, सेम हीच पद्धत वापरायची आहे. तर इथे बघा आपण योगपट्टीसाठी मी 12 इंचावरती मार्किंग केलेलं आहे वरून खाली या पद्धतीने, किंवा मग तुम्ही खालच्या साईडने 3 इंचावरती मार्किंग करू शकता. साईज मोठी असेल तर प्रत्येक साईजसाठी 2.5 इंचावरती योगपट्टीसाठी मार्किंग केलं तरी परफेक्ट बसतं. ठीक आहे, तर इथे साईज छोटी असल्यामुळे आपण 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे योगपट्टीसाठी आणि त्याची सरळ रेषा आखून घेतली. इथे बघा 3 इंचाची आपली योगपट्टी आलेली आहे. तर इथे बघा गळ्याच्या साईडने आपल्याला आता योगपट्टीचा शेप देण्यासाठी अर्धा इंचावरती मार्किंग करायचं असतं योगपट्टीचा शेप देण्यासाठी, आणि छातीचा 10वा भाग आपल्याला टाकायचा आहे इथे 3.2 इंच. तर 32 छातीचा 10वा भाग आलेला आहे 3.2 इंच. तर मी तिथून आता आकार द्यायला सुरुवात करते, म्हणजे आपला योगपट्टीचा प्रॉपर शेप येणार आहे. बघू शकता, तर खूप सुंदर असा योगपट्टीचा शेप आलेला आहे आपला. बघा इथे मी 3.2 इंचवरती मार्किंग केलेलं आहे. इथे छातीचा मी 10वा भाग घेतलेला आहे. तर इथे गळा खोली मी 2 इंचावरती घेतलेली आहे आणि इथे पुढचा गळा आहे 5.5 इंच, तर त्याच्यात मी अर्धा इंच वाढवलेला आहे मार्जिनचं, तर टोटल 6 इंच झालं. तर 6 इंचावरती मी फ्रंट पार्टच्या गळ्याचं मार्किंग करून घेतलं. इथे खालच्या साईडला गळा रुंदी तुम्ही 2.5 इंचावरती घ्यायची आहे. जर तुम्ही डीप गळा वापरत असाल तर 2.75 इंचापर्यंत पण हे मार्किंग करू शकता, ते तुमच्यावर अवलंबून आहे. तर इथे बघा याचा बॉक्स मी आखून घेतला आणि सिंपल गोल गळा याच्यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने गोल गळ्याचा शेप मी देऊन घेतला. इथे बघा आता उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 9 इंचावरती. तर उभा टक्स घेताना जेवढा तुमचा छातीचा चौथा भाग आहे त्याच्यात तुम्हाला शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं. तर इथे बघा 1 इंच मी शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे, 8 इंच चौथा भाग आला. तर मी 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं मध्यावरती आणि त्याच्या बरोबर खाली या पद्धतीने मी 2 इंचावरती हा टक्स दिलेला आहे मधला, बघू शकता.
तर आता टक्स द्यायची पण पद्धत खूप सोपी आहे बघा. तर इथून इथपर्यंत आता त्याचा मध्य करायचा आणि तो जो आपण उभा टक्स दिलेला आहे त्या पॉईंटपासून 1.25 ते 1.5 इंचापर्यंत असं अंतर ठेवायचं आहे प्रत्येक टक्समध्ये गोलाकारमध्ये. तर हा टक्स आहे तो अर्धा इंचाचा असतो खालचा बघा, हा मेन टक्स, आणि बाकी सर्व टक्स आहे ते आपले पाव इंचाचे असतात. तर हा टक्स पाव इंचाचा असतो, पाव पाव इंचाचा. इथे बघा हा कोपऱ्यातला मुंड्यातला टक्स देताना असा टेप पकडायचा, मी ज्या पद्धतीने पकडलेला आहे, आणि तिथून या पद्धतीने बरोबर आपला टक्स आहे तो कोपऱ्यातला यायला हवा मुंड्यामधला. हा पण टक्स पाव पाव इंचाचा असतो. या पद्धतीने हे मुंड्यातला टक्सचं मार्किंग करायचं म्हणजे एकदम परफेक्ट येतं. तर इथे बघा शिलाई मार्जिनच्या इथे 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हा इथला टक्स आपला येतो तो पण बघा बरोबर मी या पद्धतीने अंदाजे देऊन घेतलेला आहे मध्यापासून बघा. हा पण पाव इंचाचा टक्स असतो आपला, पाव पाव इंचाचा. तर या पद्धतीने सर्कलमध्ये आपलं त्या उभ्या टक्सपासून असे टक्स यायला हवेत. तर बघा किती परफेक्ट आपले टक्स देऊन झालेले आहेत. इथे बघा लिहून घेते मी, इथे खालचा टक्स आहे तो आपला अर्धा अर्धा इंचाचा असतो आणि बाकीचे पाव पाव इंचाचे असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. तर आपला फ्रंट पार्टचं एकदम परफेक्ट इथे ड्राफ्टिंग करून झालेलं आहे बघा. 3 इंचाची आपण योगपट्टी घेतलेली होती आणि बाकीचे टक्स मी तुम्हाला कसे द्यायचे ते सांगितलेले आहेत. उभा टक्स आपण दिलेला आहे, त्याच्यात जेवढा छातीचा चौथा भाग येतो त्याच्यात 1 इंच प्लस करायचा आणि त्या पॉईंटपासून आपल्याला अंदाजे असा सर्कल तयार होईल अशा पद्धतीने टक्स द्यायचे असतात फक्त. आणि ते योगपट्टीसाठी बघा शिलाई मार्जिनच्या इथे मी अर्धा इंच वर घेतलेला आहे आणि असा गोल आकार योगपट्टीचा शेप दिलेला आहे, म्हणजे छातीमध्ये आपला ब्लाऊज आहे तो एकदम परफेक्ट बसतो. ही एक टिप्स लक्षात ठेवा, योगपट्टीमध्ये फिटिंगच्या इकडे अर्धा इंच वरती घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. तर आता बघा इथला हा टक्स दिल्यानंतर योगपट्टी आहे ती आपली जास्त होते, या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर जेवढी जास्त होत आहे तेवढी आपल्याला योगपट्टी कट करून घ्यायची आहे, किंवा मग तुम्ही हे नंतर ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर पण करू शकता मैत्रिणींनो. ते बघा हा इथला खालचा टक्स दिल्यानंतर योगपट्टी आपली परफेक्ट बसते म्हणजे. तर आता आपण गळ्याचं कटिंग करून घेऊया. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर तुम्ही व्यवस्थित परफेक्ट कटिंग केलं तर ब्लाऊज तुमचा एकदम परफेक्ट बसणार आहे मैत्रिणींनो. आणि टक्स द्यायची पण पद्धत खूप सोपी आहे माझी. तर इथे बघा या पद्धतीने आपली योगपट्टी परफेक्ट येणार आहे टक्स दिल्यानंतर. तर इथे बघा मगाशी आपलं बॅक पार्टचं मी शोल्डर उतार आणि गळा कट केलेला नव्हता, तर तो आपण इथे कट करून घेऊया अगोदर. तर इथे चौकोनी गळा आहे आणि एकदम डीप गळा आहे मैत्रिणींनो, 11.5 इंचाचा. त्या पद्धतीने आपला गळा येणार आहे पाठीचा. आणि इथे गळ्याच्या साईडने शोल्डर उतार दिलेला आहे आपण.
तर इथे खालच्या साईडला आपण क्रॉसमध्ये घेतलेलं होतं शिलाई मार्जिनच्या इथे, ते पण मी कट केलं आठवणीने. बॅक पार्ट पण आपला परफेक्ट इथे रेडी झालेला आहे. आणि फ्रंट पार्टचं पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कटिंग आणि ड्राफ्टिंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि ते फ्रंट पार्टला पण तुम्ही इथे शोल्डर उतार द्यायचा आहे, मी नंतर ॲडजस्ट करते, इथे माझ्याकडून सांगायचं राहिलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर आपली बाहीची उंची आहे इथे 4 इंच आणि अस्तरची बाही आहे मैत्रिणींनो आणि दंडघेर आहे 5.5 इंच. तर बाहीचं कटिंग करताना तुम्हाला माहीत आहे रुंदीसाठी छातीचा चौथा भाग टाकायचा असतो. इथे 8 इंच छातीचा चौथा भाग आला, तर मी 8 इंचावरती पेपर फोल्ड करून घेतला आणि पूर्ण उंचीमध्ये 1 इंच प्लस करायचं अस्तरच्या बाहीसाठी. तर 4 इंच बाहीची उंची आहे तर 5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं या पद्धतीने आणि त्याची सरळ रेषा आता आखून घेऊया. तर बाहीचे भरपूर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तुम्हाला कोपऱ्यापर्यंतची लॉंग स्लीव्ज वगैरे पाहिजे असेल तर ते पण नक्की बघत चला. बाहीचे पण खूप व्हिडिओ viral झालेले आहेत, नक्की बघत चला व्हिडिओज मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे माझी. तर ते बघा कॅप हाईट टाकण्यासाठी काय करायचं असतो फॉर्म्युला, जेवढी बाहीची रुंदी घेतलेली आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं, तर किती आलं 8.5 इंच आलेलं आहे. तर असं तिरका ठेप ठेवायचा आणि 8.5 इंच कुठे येत आहे तिथं मार्किंग करायचं, म्हणजे आपल्याला ॲटोमॅटिक कॅप हाईट आहे ती मिळून जाते. तर इथे बघा वरून खाली आपण चेक केलं तर आपल्याला 2.75 इंचावरती कॅप हाईट मिळालेली आहे. तर ही कॅप हाईटसाठी ट्रिक्स वापरायची आहे आणि तिथून पुढे 2 इंच शिलाई मार्जिन आहे त्याचं मार्किंग करायचं आणि इथे वरच्या साईडला 1 इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि 2 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं. तर आता इथला 2 इंचाचा पॉईंट आणि इकडचा शिलाई मार्जिनचा 2 इंचाचा पॉईंट जोडत मी बाहीचा आकार देऊन घेतला आणि त्या 2 इंचाच्या मार्किंगपासून वरती 2.5 इंचावरती सर्व साईजसाठी आपण मार्किंग करतो. ठीक आहे, आणि त्या पॉईंटपासून खाली आता 1 इंचावरती मार्किंग करायचं, म्हणजे दोन्ही मुंड्यातलं अंतर आहे ते 1 इंचाचं यायला हवं. तर आता हा 1 इंचाचा पॉईंट, इथला 1 इंचाचा पॉईंट आणि 2 इंचाचा पॉईंट जोडत मी असा खोलगट फ्रंट पार्टचा आकार आहे तो देऊन घेतला पुढच्या मुंड्याचा बघा. तर याच्यामध्ये बाही तुम्हाला फास्ट वाटत असेल तर बाही कटिंग तर तुम्ही दुसरा व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला त्याच्यामध्ये डिटेल समजेल. तर ते दंडघेर आहे 5.5 इंच आणि त्याच्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि या पद्धतीने शिलाई मार्जिनची रेषा आखून घेऊया. बाही कटिंगचे माझी व्हिडिओ खूप viral झालेली आहे मैत्रिणींनो आणि खूप सोपी पद्धत आहे आकार द्यायची, पण तुमच्या सहज लक्षात येणार आहे अगदी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना सुद्धा. एकदा प्रॅक्टिस जर केली तर तुम्ही कोणत्याही मापाची बाही या पद्धतीने सेम कट करू शकता. तर इथे बघा या पद्धतीने बाही सरळ केली मी पाठीमागचा मुंडा कट करून आणि नंतर मग पुढचा मुंडा कट केलेला आहे.
तर इथे बघा बाहीचा शेप किती प्रॉपर परफेक्ट आलेला आहे. इथे थोडंसं मी आकार आहे तो व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतला. तर इथे आपली 4 इंचाची बाही परफेक्ट कट करून दाखवलेली आहे मी तुम्हाला. आज मी तुम्हाला 32 साईजचं 4 टक्स ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला आणि अजून कोणतं तुम्हाला कटिंग हवं असेल तेही मला व्यवस्थित मापानुसार डिटेल सांगत चला मैत्रिणींनो. तुमच्या कमेंटवरती मी तुमच्याशी व्हिडिओ घेऊन येत असते. तर बाही पण आपली परफेक्ट कट करून दाखवलेली आहे, तुम्हाला बघू शकता. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, कारण असे छान छान व्हिडिओ डेली मी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने घेऊन येत असते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.